हो मनाचा राजा आपला, आज आधार साऱ्या जनतेचा. तुफान होऊन भिडला युवा नेता हा मोठ्या हिमतीचा. रुबाबदार जबाबदार, कुणाचा भाऊ कुणाचा दोस्त, वाघाची चाल नाही माघार, आवाज जनतेचा. जयघोष जल्लोष अंदाज संघर्षाचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे.
स्वर्गीय देविदास चौगुले यांच्या जयंतीनिमित्त ऐरोली साईनाथवाडी या ठिकाणी समाजसेवक साहिल चौगुले यांच्या माध्यमातून देविदास चौगुले प्रतिष्ठान आयोजित अंडरआर्म क्रिकेट सामन्याचे दोन दिवसीय आयोजन करण्यात आले आहे. या क्रिकेट सामन्यात प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे नवी मुंबई जिल्हा संपर्क प्रमुख अंकुश बाबा कदम आणि सर्वांचा लाडका हिंदुस्तानी भाऊ यांनी हजेरी लावली. यावेळी उपस्थित मान्यवरांचे साहिल चौगुले यांच्या हस्ते शाल आणि भेटवस्तू देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी आपल्या मनोगतात शिवसेना संपर्क प्रमुख अंकुश बाबा कदम यांनी येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेत साहिल चौगुले हा नगरसेवक म्हणून असेल असे घोषित करून जवळपास त्यांची उमेदवारी निश्चित केली.
त्या अर्थाने या ऐरोली विभागाचा देव कोण म्हणून ओळखला जातं, तर गोरगरिबांना हात ज्यांनी दिला ते देवीदास चौगुले साहेब आणि त्यांची परंपरा इथल्या सर्वसामान्यांना हात देण्याचं काम साहिलजी भाऊंच्या माध्यमातून होत आहे. आणि खरोखर एक नवं चैतन्य आलं या या ऐरोलीमध्ये की साहिल चौगुले हा लोकांना हवा असणारा चेहरा आहे आणि लोकांकडून मागणी होते की साहिलजी चौगुले हे आम्हाला या ठिकाणी नगरसेवक म्हणून पाहिजे. मी आता खालून येत असताना शंभर लोकांनी सांगितलं आणि खऱ्या अर्थानं या नवी मुंबईला, या ऐरोलीला एक नवं दमदार नेतृत्व साहिलजींच्या माध्यमातून मिळतंय, याचा मला आनंद आहे.
त्याचप्रमाणे हिंदुस्तानी भाऊ यांनी आपल्या मनोगतात साहिल चौगुले हा चांगले काम करत असून उद्याचा तो भावी नगरसेवक आहे असे सांगितले. त्याचप्रमाणे मालेगाव मधील डोंगराळे गावात तीन वर्षीय मुलीवर झालेल्या अत्याचाराबाबत बोलताना म्हणाले, मुलींना अन्यायाविरुद्ध लगेच आवाज उठवण्याचे आवाहन केले.
फॉर्म है वो नगर सेवक बनेगा. जो लोगों के दिल पे राज करता है ना, वही राजा बनता है.
चुतिया लोग नहीं बनते. हाँ, जो लोगों लोग जिससे प्यार करते हैं ना, उसको वो कुर्सी पे बिठाते. बाकी सब खरीद विरीद के जो जीतते वो उनका कोई इज्जत नहीं रहता है. जो लोगों का दिल जीतता है ना, उसका इज्जत ज्यादा रहता है. हम्म तो मैं हरदम इसके साथ है, साहिल के साथ. कभी भी मेरी जरूरत पड़ी है इसके साथ मैं. हाँ, thank you.